पाहतात साक्षर इंडिया लाईव्ह न्यूज पाहुयात आता महत्वाची बातमी शिर्डीतील साईबाबा मंदिराला बॉम्ब न उडवून देण्याची धमकी देण्यात आलीये तर दोन ठिकाणी स्फोटक ठेवल्याचा ईमेल आल्यानं पोलीस प्रशासन सतर्क झालाय देशातील प्रसिद्ध शिर्डीतील साईबाबा मंदिराला बॉम्ब उडवून देण्याची धमकी दिली गेल्यानं एकच खळबळ उडाली आहे मंदिर ट्रस्ट न याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे ईमेल मध्ये मंदिरातील समाधी स्थळ आणि द्वारकामाई येथे स्फोटक ठेवली असल्याचा दावा करण्यात आलाय माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक प्रशासन सतर्क झालं असून मंदिर परिसरात तपासणी करत आहे शिर्डीच्या साई मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात देशासोबतच परदेशातून देखील अनेक लोक साईबाबांचं सा दर्शन घेण्यासाठी येथे येतात त्यामुळे येथे सुरक्षेची चोख व्यवस्था असते शिर्डीत साई भक्तांची नेहमीच मोठी गर्दी असते दर्शनासाठी शिर्डीत येणाऱ्या भाविकांना प्रवेश दिला जातो दर्शन जा साईबाबा सुरक्षा कर्मचारी हे पुरुष आणि महिला भाविक दोघांचीही कडक तपासणी करतात अशातच मंदिराला बॉम्ब न उडवून देण्याची धमकी मिळाल्याने पोलीस आणि प्रशासन तपास करण्यात लागले मिळालेल्या माहितीनुसार भगवंत मान नावाच्या व्यक्तीनं शिर्डीच्या साईबाबा मंदिराला बॉम्ब न उडवून देण्याची धमकी दिली धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव ईमेल आय डी वरून समोर आले धमकीचा ईमेल मिळताच शिर्डी साईबाबा मंदिर ट्रस्टने तातडीने स्थानिक शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे शिर्डी पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय तर धमकी कुठून आली ती खरी की खोटी याचा तपशीलवार शोध घेतला जातोय आणि मंदिर परिसरात संपूर्ण कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय तर साई भक्तांनी घाबरून न जाता सहकार्य करण्याचं आवाहन साईबाबा संस्थांकडून करण्यात आलंय Report. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.